बामणी गराडाला आश्रमशाळा असं तै सोडायचं आलीत आपण. तर चला. तर मित्र असं आपण पोहोचले कन्नडला. कन्नडमध्ये थांबणार तर आपण दुकानावर, तर शाळावर जाऊ सामान लागे ते साबणे, कोलगेट, ब्रश, तर सामान लिहायसाठी थांबणार. इकडं दुकान मग गडी सामान देते. तर मित्र असं द्यायचं आपलं सामान लिवाय द्या असं. आता चला आपण पुढच्या रूटला लागू आपल्या रस्त्याला, शाळावर जाऊन. आपण आज बराच टाइम लागेल आपल्याला पोहोचताना. व्हिडिओ देखत राहतो मग. तर मित्र चला आपण निघू आता. आपल्याला बराच लांबी जाणं असं अजून कन्नड पण गराडा पाच एक किलोमीटर असं. तर चला पुढं शाळा कार्यक्रमच आपल्याला टाइम बी व्हायचे. गडी ना मॅडमनं नाव दे द्यायला असं, मॅडमना बी फोन येतात घडी घडी. तर चला देखा तुम्ही व्हिडिओ देखत राहा, पूर्ण देखा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि विसरू नका.
तर जय आदिवासी भावसन आमवून आता आमने आमा
बोलस का?
बोलणार ना किती.
तर गाईज देखील फायनली आपण शाळावर पोहोचले. तर दिवाळीने सुट्ट्या संपण्यात भाऊ असं, त्यामुळे आता एक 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 चालूच जमा करानी पुरं विद्यार्थी जमा होऊन आता दब दम दमन. आता काय शाळा मग कार्यक्रम बी असं, त्याच्यामुळं थोडा अर्जंट मग बोलायला यायला असेल कार्तिकला. तर मग मॅडमनं फोन करायला असाल, रांगोळी आणि ते पूर्ण काढायला असं काही कार्यक्रम असं त्या निमित्तानं बोलायला असताना लवकरात लवकर. बाकी ना विद्यार्थी बी लवकरच जमा व्हायचे भाऊ असं शाळा मग. चाल मग चला मग आपण भेटू एक नवीन व्हिडिओ मग. आता कार्तिकला बी जावा आणि सर. चला तर मित्र आपण भेटू एक नवीन ब्लॉग मग, नवीन व्हिडिओ मग. व्हिडिओ कसा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि विसरू नका. चला भेटू आपण एक नवीन व्हिडिओ. Tata, bye bye.